हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलेले आहे, मी म्हणजे आम्ही सगळे फॅमिली आलेलो आहोत मठामध्ये. तुम्ही बघू शकता, इथून एंट्री आहे. इथे नळ आहे पाय धुण्यासाठी बघा. आणि त्याच्यानंतर इथून आपण यायचे. तर ते काका आता पाय धुत आहेत, तर मी तुम्हाला बाकीचे दाखवते. खूप छान वरती तुम्हाला उलटं दिसत असेल श्री स्वामी समर्थ. तर इथून एंट्री होते, ते सुस्वागतम आहे. इथे छानशी तुळस आहे. आणि हे स्वामींचा मठ आहे. आतमध्ये खूप छान स्वामींची मूर्ती दिसते ना तुम्हाला, खूप मस्त स्वामींचं आहे बघा. तर फोटो काढायला मनाई आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. आणि हे बघा वरती तुम्हाला दिसत असेल.
आम्ही हे वाचलं पूर्ण गाईस. ते वरचं ड्रॉइंगच ना, त्याच्या खाली ते काहीतरी लिहिलं, ते आम्ही सगळे, आम्ही तिघांनी वाचलं हे.
ओके.
एक, दोन, अजून मी तीन.
तीन, एक, दोन, अजून तीन.
आम्ही सगळे
हा एक, चार.
ह्याने काय नाही मदत केली.
तर मस्त मस्त आहे बघा, फोटो लावलेले आहेत स्वामींचे, खूप मस्त फोटो लावलेले आहेत.
अजून मम्मी, आम्ही हे सगळं पाठ केलोय बघ. हे हे इकडचं माझं घर मधलं शुभदीदीचं, लास्ट दीदीचं. शुभदीदी तर गाणं लिहिलंय, शंक
निशंक होई हो.
मला.
बोल.
आता मला
प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, तर्व अवधूत हे हे सगळं इथे आहे बघा.
मी एवढं सगळं बोललोय. तिथे स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ स्तवण आहे, श्री स्वामी तारीख मंत्र आहे.
अजून ते सगळं आम्ही तिघांनी वाचलंय. हे सगळं आम्ही तिघांनी वाचलंय.
आणि श्री स्वामी स्तवण.
ए, माझा एक डान्स बघायचा, डान्स बघायचा का? ए, एक डान्स बघायचा माझा डान्स लांब दाखव ना माझं. टाक तिकडे, टाक तिकडे, टाक.
काय? तर आरवीचं कुठे पण डान्स सुरू होतो. आणि ते स्वामींचं आहे, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.